श्री स्वामी समर्थ. देव म्हणतो, पुढील आठ मिनिटांकडे लक्ष द्या, कारण त्यामध्ये तुमची जीवन बदलण्याची शक्ती आहे. मी तुझा अपमान करणारा देव नाही. मी तुझा अपमान करणारा देव नाही. देव म्हणतो, येत्या चोवीस तासात तुम्हाला आर्थिक चमत्कार अनुभवायला मिळणार आहेत. हा चमत्कार सिद्ध करेल की देव तुझ्या सोबत आहे. बाळा, तुझे वाईट करणारा देव नाही. मी आंतरिकदृष्ट्या चांगला आहे. माझा स्वभाव तुमच्यामध्ये विकसित होतो. तुम्हाला माझ्या चांगुलपणाचा भागीदार बनवतो. तुझ्या शत्रूंची इच्छा आहे की तू भविष्याची काळजी करावी, जेणेकरून तुम्ही वर्तमानाचा आनंद घेऊ शकणार नाही. शैतान लबाड आहे. काळजी करणे थांबवा आणि देवावर लक्ष केंद्रित करा. त्याने तुम्हाला दिलेल्या प्रत्येक दिवसाचा आनंद घ्या. तुम्ही जर श्री स्वामी समर्थ महाराजांचे भक्त असाल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आणि त्यास सुंदर काही बनवू शकतो. तुम्हाला फक्त विश्वासाची गरज आहे. जरी ती मोहरीच्या दाण्या एवढी असली तरीही आज मी तुम्हाला अनेक चिंतनापासून दूर करत आहे आणि मी कोण आहे यासाठी भक्कम खडकावर तुमचे पाय ठेवत आहे. तुम्ही तुमच्या येणाऱ्या प्र प्रत्येक प्रसंगाला प्रस्थापित होऊन तोंड द्याल आणि तुम्ही तुमच्या पुढच्या वाटचालीत भरभराट कराल. बाळा, देव सांगत आहे, संधीचे दरवाजे उघडतील, कर्ज माफ होईल, बिले पूर्णपणे भरली जातील, तुमची आर्थिक परिस्थिती कायमची बदलेल. त्यावर दावा करा आणि विश्वासाने ते स्वीकारा. तुमचा देवावर विश्वास असल्यास तू माझा सांगाती असे टाईप करा. देव म्हणतो, तू माझे बाळ आहेस आणि मी तुला माझ्यातच अस्तित्वात आणले आहे. मी रोग आणि दुःखापासून मुक्त आहेस आणि तू माझ्यामध्ये सामावलेला आहेस. मृत्यूचा तुमच्यावर अधिकार नाही. माझ्या वचनांमध्ये कोणतीही कमतरता नाही. मी तुम्हाला वचन दिलेल्या प्रत्येक गोष्टींसाठी फक्त एक परिपूर्ण पुरवठा आहे. मी या क्षणी तुम्ही असलेल्या मंदिरात, घरात, तुम्ही जिथे आहात तिथे येईल आणि ज्याने तुमचे प्रेम, आशा, आनंद दुःखामध्ये बदलले आहे त्या सर्वांना मी बाहेर फेकून देईल. तुम्हाला बचावात्मक स्थितीत ठेवताना आयुष्याने तुम्हाला मौल्यवान धडे शिकवले आहेत.
मी तुमचा बचाव करता आहे हे तुम्हाला कळावे अशी माझी इच्छा आहे. म्हणून उभे राहा आणि जोपर्यंत तुम्ही तुमच्या परिस्थितीत स्वर्ग प्रकट कर करत नाहीत तोपर्यंत सक्रिय राहा. तुमच्या हृदयातील वेदना, त्रास, ओझर मला समस्त दीर्घ श्वास घ्या आणि माझ्यामध्ये आराम मिळवा. मी तुम्हाला सांत्वन देण्यासाठी आणि तुमच्या जीवनात पूर्णपणे पराभूत झालेल्या शत्रूंच्या अंधारापासून अस्पर्शी असलेल्या माझ्यातील नवीन क्षेत्रांमध्ये तुम्हाला वाचवण्यासाठी येथे आलो आहे. देव म्हणतो, बाळा, माझ्या दयाळूपणाने सखोल कृपेत जा. आज ज्यांच्याकडून तुम्हाला कृपा हवी आहे त्यांच्याशी मी तुम्हाला अनुग्रह देत आहे. स्वर्गीय न्यायाचा तराजू तुमच्या बाजूने झुकत आहे. तुमच्यासाठी जे काही उरले आहे ते म्हणजे जेव्हा संक्रमण होते तेव्हा आनंद करणे, तुम्हाला त्रास आणि निराशेतून बाहेर काढणे आणि माझ्या राज्यात भरती आणि आशीर्वाद मिळवणे. मित्रांनो, तुम्ही अजूनही आपलं हे भक्तिमय चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नावाचा जयघोष करायला विसरू नका. देव म्हणतो, माझ्या बाळा, माझ्या दृष्टीने तू नीतिमान आहेस. हे तुझ्या आत खोलवर जाण्याची वेळ आली आहे. यात तुमची काही चुकी नाही. तुमचे हृदय फक्त तुमच्या अपयशाच्या आणि अवज्ञाचा इतिहास लक्षात ठेवते. पण मी त्या गोष्टी तुमच्यापासून पूर्वेपासून पश्चिमेपर्यंत दूर केल्या आहेत. बाळा, देव घोषित करतो, जर मी तुमच्या आज्ञाभंगाचा शोध घेतला तर मला ते सापडणार नाही, कारण मी ते माझ्या पुस्तकातून मिटवले आहे. तुम्ही तुमच्या रेकॉर्डमधून तुमचं अपयश आणि अनिकता पुसून टाकली आहे. असे केले असल्यास होय असं टाईप करा आणि तुमची सहमती दर्शवा. काही लोकांनी क्षमा करण्यास नकार दिला तर काही ना फरक पडत नाही. मी काय विसरलो ते तुमच्या आजूबाजूच्या लोकांनी लक्षात ठेवायचे ठरवले आहे. तरीही काहीच फरक पडणार नाही, कारण ते तुमच्यासाठी काहीही बदलत नाहीत. जर तू हे पुढील अकरा मिनिटे तरी पाहिले तरी याच रात्री तुला देवाचे दर्शन होईल.
देव म्हणतो, माझ्या बाळा, या क्षणी तुमच्यामध्ये एक परिवर्तन घडत आहे जे तुम्हाला आणि तुमच्या परिस्थितीला बदलत आहे. संक्रमण झाले आहे, तुझे प्रमोशन उलगडत आहे आणि बरे होण्याच्या मार्गावर आहे. तुम्ही देवाचे बरे करणार आहात. हे जीवन देणारे पाणी आहे जे मी तुला देत आहे. देव म्हणतो, मी तुझी किती पूजा करतो. माझा आत्मा भूतकाळातील सर्व कचरा आणि घाण काढून टाकत आहे, तुम्हाला पूर्णपणे शुद्ध करत आहे. आज मी तुझ्याशी बोललेल्या शब्दांमुळे तू आहेस. तुमचा देवावर विश्वास असेल तर होय, माझा स्वामी आईवर पूर्ण विश्वास आहे असं टाईप करा. देव म्हणतो, माझ्या बाळा, कुणाची फसवणूक करू नका. अशा वेळी सर्वात जेव्हा सर्वात विश्वासू लोकही चुकीच्या मार्गावर जाऊ शकतात. माझे नमस्मरण करा. दुःखाच्या लाटा कमी होईपर्यंत आणि माझ्या शांततेत गुरफटून जाईपर्यंत मी तुम्हाला खवळलेल्या समुद्रात मार्गदर्शन करेल. माझी शांती जी सर्व समजूतदारपणाच्या पलीकडे आहे ती तुमच्या हृदयाचे आणि मनाचे रक्षण करेल. भक्तांनो, तुमचा तुमच्या देवावर विश्वास असेल तर आत्ताच आपलं हे भक्तिमय चॅनल सबस्क्राईब करा आणि ज्यांना याची गरज आहे त्यांना व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून कुणाला तरी देवाचा आधार भेटेल आणि तुम्हाला पुण्य मिळेल. देव म्हणतो, प्रत्येक दिवस तुम्ही कसा पार कराल याचा विचार करून केवळ जगण्याच्या मानसिकतेवर बसू नका. तुमचे विचार वाढवा आणि लक्षात घ्या की हे सर्व तिथून सुरू होते. तुम्ही ज्या गोष्टींबद्दल सातत्याने विचार करता ते आशा किंवा भीतीचे गण निर्माण करतात. माझ्या परिपूर्णतेला आलिंगन द्या, ज्यामध्ये मी आहे आणि तुमच्या जीवनात मी व्यक्त केलेल्या प्रत्येक गोष्टीचा समावेश करणार आहे. जेव्हा तुम्ही माझ्यावर प्रेम करता आणि माझे शब्द पाळतात तेव्हा मी त्या प्रेमाची प्रतिकृती करतो आणि तुमच्याद्वारे स्वतःला प्रकट करतो, तुमच्यामध्ये वास करतो. केवळ पवित्र आत्म्याद्वारे तुमच्यामध्ये निर्माण होत असलेल्या दैवी स्वभावात तुम्ही भाग घेऊ शकता. माझ्या जीवनाचा मार्ग आनंद आणि शांततेनं भरलेला आहे आणि मला तुमच्या भविष्याची खूप अपेक्षा आहे.
बाळा, देव तुला सांगत आहे, विरोधक काय करत आहे याचे मला पर्वा नाही. मी काय करत आहे याची तुझ्या विरोधकाला काळजी आहे. हालचाली आणि अशांत अशा कोणत्याही बाह्यचिन्हे माझ्या कृतींना प्रतिसाद देत आहेत याची खात्री करा. मी हल्ला करत आहे आणि शत्रू मागे हटत आहे. आणि तुझी स्वतःची ओळख बनव. माझ्या आशीर्वादांना आलिंगन द्या, त्यांच्यापर्यंत पोहोचा आणि आत्मविश्वासाने दिल्याने त्यांना पकडा, कारण हे सर्व तुमचंच आहे. तू माझी मौल्यवान मालमत्ता आहेस. माझ्या बाळा, मला तुझी इच्छा पूर्ण करायची आहे. शेवटपर्यंत पाहत राहा, भाग्यवंत ठराल. मी क्वचितच देणारा देव नाही, मी पुरेशांपेक्षा जास्त मोठा देव आहे. आज मी तुम्हाला माझ्या विपुलतेची सहसा देत आहे. देव म्हणतो, मला तुझे मार्ग दाखव, म्हणजे मी तुझ्या विश्वासूपणांवर विसंबून राहू शकेल. जर तू हे शेवटपर्यंत पाहिले तर तुझे सर्वात मोठी इच्छा मी स्वतः येऊन पूर्ण करेल. देव तुझ्याशीच बोलत आहे. मला माहीत आहे की मागील काही दिवस खूप कठीण गेले आहेत. मी तुमच्या हृदयात ठेवलं आहे. त्याचा पाठपुरावा करण्यासाठी तुमची शक्ती आणि प्रा पात्रता यावर विचार करत आहे. हा संदेश तुम्हाला आठवण करून देतो की मी सदैव तुमच्यामध्ये वास करत आहे. स्वामीद्वारे तुम्ही सर्व काही साध्य करू शकता. बाळा, हार मानू नको आणि भीती तुम्हाला तुमच्या स्वप्नांपर्यंत परावर्तन करून देईल. लक्षात ठेवा, मी तुमच्या पाठीशी आहे आणि तुम्ही यशस्वी व्हाल. देवासाठी काहीही अशक्य नाही. आपण अलीकडे सहन केलेली सर्व आव्हाने आणि वेदना पुरस्कृत केल्या जातील, कारण आपण हार मानण्यास नकार दिला आणि सकारात्मक पाहणे निवडले आहे. देव म्हणतो, जीवन तुमच्या मार्गावर विविध आव्हाने फेकून देईल. तुम्ही दुखावल, परंतु ते तुम्हाला नष्ट करणार नाहीत. मी तुझ्या पाठीशी आहे आणि मी कधीही तुझा नाश होऊ देणार नाही. तू माझं बाळ आहेस आणि मी तुझ्यावर तुझ्या आई-वडिलांइतकंच प्रेम करतो. मित्रांनो, तुम्ही अजूनही आपलं हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही जर आत्तापर्यंत हा व्हिडिओ ऐकला असेल तर नक्कीच तुम्ही भाग्यवान ठराल. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नावाचा जयघोष करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.